नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझं नाव शीतल डंकिनवाड, मी कल्याणमधून बोलत आहे. तशी मी मूळची यवतमाळची आहे, माझं सासर नांदेड आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. हा माझा फर्स्ट व्लॉग मी शूट केलेला आहे आणि हे शूट करण्यासाठी शूट करण्यासाठी मला खूप जास्त हिंमत करावी लागली. म्हणजे स्वतःमध्ये खूप जास्त असं की बाबा लोक काय म्हणतील, लोक काय विचार करतील, आपण जेव्हा युट्यूब या प्लॅटफॉर्मवरती दिसू त्यांना तेव्हा ते आपल्या बाबतीत काय विचार करतील, की असं हे लोकांचा विचार कर आपण आपण जास्त करून लोकांचाच विचार करतो, स्वतःला काय वाटतं हे आपण कधीच नाही विचार करत आपल्या आयुष्यामध्ये. आणि आपलं आयुष्य असंच निघून जातं की लोक काय म्हणतील या विचारामध्ये. तर मी हे लोक काय म्हणतील हा विचार बाजूला ठेवून स्वतःला काय वाटतं हे जास्त मी ह्याच्यावरती फोकस करून हा व्हिडिओ शूट केला आणि हे चॅनल सुरू केलेले आहे मी. तर माझ्या चॅनलवरती मी तुम्हाला vloging vloging व्हिडिओ किंवा नवीन नवीन काही जे मला असं काही वाटत असेल, समजा कुठल्याही एखाद्या टॉपिकवरती मला तुमच्याशी संवाद साधायचा असेल किंवा तुम्हाला काही सांगायचं असेल तर त्या टॉपिकवरती मी नक्की व्हिडिओ बनवेल. आणि आणि सगळ्याच गृहिणी असतात, सगळ्यांमध्येच काही ना काहीतरी क्वालिटीज असतात. प्रत्येकच माणसामध्ये देवाने काही ना काही क्वालिटी करूनच बनवलेलं असतं. पण कसं की महिलांना हे नाही भेटत, प्लॅटफॉर्म नाही भेटत की आपण कुठं स्वतःला सादर करावं, की कुठं आपण प्रेझेंट करावं, की आपल्याला त्यामधून की आपल्याला आत्मविश्वास येईल बाबा. मग मग हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असं आहे की ते आपण स्वतःला प्रूफ करू शकतो आणि एक इन्कम सोर्स पण मिळवू शकतो. इन्कम सोर्स तर खूप महत्वाचा आहे सगळ्यांसाठीच. कितीही आपण म्हणायला गेलं की बाबा पैसा काही गरजेचा नाही, म्हणजे पैसा एवढा महत्वाचा नाही, असं आपण कितीही जरी बोललो तरी पैशाशिवाय कुठलीच गोष्ट पॉसिबल नाही. आणि जेव्हा आपल्याला मुलं होतात, एक मुलगा दोन मुलं होतात, तेव्हा तर पैसा खूप महत्वाचा वाटतो. प्रत्येकच आई वडिलांना असं वाटतं की आपल्या मुलांना चांगली लाईफ द्यावं, चांगलं शिक्षण, चांगलं सगळंच ऑल ओव्हरऑल चांगली त्यांना जीवनशैली द्यावी, असं प्रत्येक आई वडिलांना वाटतं. आणि मलाही कुठतरी असं वाटतं. असं नाही की आम्हा आम्ही चांगलं जगत नाही किंवा आम्हाला आमच्यासाठी सगळं चांगलं आहे, आमचं देवाच्या कृपेने, महादेवाच्या कृपेने आणि तसं चांगलं राह राहणार सगळ्यांचं. पण माझीही काहीतरी स्वप्न आहेत जे मी लहानपणापासून बघत आले. माझं शिक्षण झालं चांगलं, सगळे म्हणजे स्वतःमध्ये आहे टॅलेंट आहे काहीतरी बाबा, की असं लहानपणापासून आपण नाही का स्वप्न बघतो की मला असं करायचं. आणि प्रत्येक मुलींना असं वाटतं की स्वतःच्या पायावरती उभं राहावं, एक छोटंसं तरी काही इन्कम होणार की आपलं आपल्याला जरी आपलं करता आलं ना तरी असं समाधान वाटतं की बाबा. आणि आपले सगळ्यांचेच नवरे सगळे घरासाठी, आपल्या बायकोसाठी, आपल्या घरासाठी, मुलांसाठी सगळेच खूप करतात, त्यात काहीच वाद नाही. पण लेडीजना, महिलांना पण असं वाटतं की आपणही आपल्या नवऱ्याला की आधार द्यावा, थोडासा तरी आधार द्यावा त्याला, किती त्याच्यावरती लोड म्हणून टाकावं. म्हणून मी ही कुठेतरी माझं हे चॅनल सुरू केलेलं आहे आणि तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, खूप लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे मी हे काहीतरी करू शकेल माझ्या भविष्यामध्ये, त्यासाठी मी हे चॅनल ओपन केलं. आणि सगळ्यांना मी मनापासून सांगते की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप खूप धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you so much. नमस्कार.